नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी श्वेता नायडू, मुंबईत राहते. श्री परमज्योतींनी मला प्रदान केलेली आंतरिक स्थिती मी सांगत आहे. माझी आंतरिक स्थिती मुख्यत्वे करून शांतता आहे आणि मी खूप सहजपणे पीक अवस्थेत जाते जी दीर्घकाळ टिकून राहते. येणाऱ्या सर्व भावना मी साक्षीभावाने बघू शकते व त्यांच्याबरोबर प्रवाहित होऊ शकते आणि पुन्हा शांततेत परत जाते. मला राग जरी आला तरी त्याला चार्ज नसतो. कुठल्याही भावनेला नामांकन होत नाही आणि मी जशी आहे तशी स्वतःचा पूर्णपणे स्वीकार करते. यामुळे शारीरिक थकवा आला तरी मानसिकरित्या मी ताजीतवानी असते. मुळात कुठल्याही परिस्थितीत मी आरामदायक असते. आयुष्याला विरोध नाही. मी प्रवाहाच्या अवस्थेत आहे. भावना उत्पन्न होतात आणि लाटा शांततेत परत जाव्या तशा त्या परत खाली जातात. मला वाटते मी आयुष्याला व लोकांना जास्त उपलब्ध असते जेव्हा ते भोवती असतात. दुसरी व्यक्ती त्याच्या कोणत्या प्रोग्राम्समधून आली आहे हे मी समजू शकते व त्यामुळे महान स्वीकृती येते. बऱ्याच वेळा मला असे वाटते की मी साक्षी आहे, हे शरीर किंवा विचार नाही. मी माझ्या अवस्थेचा, माझ्या स्वतःच्या सहवासाचा आनंद घेते कारण मी जशी आहे तशी माझ्यावर प्रेम करते. जशा परिस्थिती येतात तशी मी त्यांना प्रतिक्रिया देते. कधीकधी मी कठोर असते तर कधी त्यांच्यावर जोरजोरात हसते. श्री परमज्योती प्रार्थनांना खूप लवकर उत्तर देतात व त्यांच्यासोबतचे माझे बंधन खूप दृढ झाले आहे असे मला वाटते. इथेच मला स्वर्गीय आयुष्य जगायला लावण्यासाठी खूप धन्यवाद श्री परमज्योती अम्मा भगवान.